नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्यातील लोकसभा निवडणूक जी आहे अवघ्या 2 दिवसावर आलेली आहे आणि आता प्रचार शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आणि आता आपण आलेलो आहोत बोपोडीमध्ये. बोपोडीमध्ये सन्मेक विहार केंद्र जे आहे या ठिकाणी परशुराम वाडेकर यांचं ऑफिस आहे आणि या ठिकाणावरनं RPIच्या वतीने सर्वत्र प्रचार सुरू आहे. युतीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार murlidharmohal यांच्या प्रचारासाठी आता RPIचे सर्व पदाधिकारी प्रचार करायला जाणार आहेत, हाऊस टू हाऊस करणार आहेत. त्यासाठी परशुराम वाडेकर आता आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात आणि या प्रचार फेरीमध्ये आपण सहभागी होणार आहोत. वाडेकर साहेब, आता मतदानाला तर 2 दिवस राहिलेले आहेत, आता 2 दिवस आहेत, उद्या पण सभा आहे आणि नंतर प्रचार थांबणार आहे. तुम्ही गेले महिनाभर झालं आपल्या भागात प्रचार करत आहात, murlidharmohal यांचा प्रचार सुरू आहे. काय रिस्पॉन्स वाटतोय आणि कशा पद्धतीने तुम्ही तुमचा ॲनालिसिस काय दे?
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी मुरली अण्णा मोहोळ महापौर आणि आमच्या पत्नी सुनीता परशुराम वाडेकर उपमहापौर हे बाइंडिंग असल्यामुळं आमच्या वार्डामध्ये खूप उत्सुकता आहे, आमच्या मतदारसंघामध्ये खूप उत्सुकता आहे आणि आम्ही खूप प्रचार केलेला आहे. आणि मुरली अण्णा मोहोळ यांनी जे शहरामध्ये काम केलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा pune महापालिकेमध्ये उपमहापौर सुनीता वाडेकर आणि महापौर मुरली अण्णा मोहोळ यांनी एकत्र मिळून बसवला, ही पुण्यातली आमच्या आंबेडकरी चळवळीच्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं मुरली अण्णा यांनी शहरामध्ये जे काम केलेलं आहे, हॉस्पिटल बांधण्यापासून तर कोविडपासून तर अनेक मुद्द्यावर त्यांनी काम केलं. गल्लीबोळ्यातली त्यांना जाण आहे, पुण्यातल्या बजेटबद्दल त्यांना माहिती आहे आणि म्हणून एक पुण्यातला गल्लीबोळ माहिती असणारा एक महापौर कार्यकर्ता आणि आता दिल्लीमध्ये जाऊन एक मोठं बजेट आणून पुन्हा पुण्यामध्ये एक मोठा विकास करणार आहे, मेट्रोचं जाळं पसरवलं आहे, खूप त्यांनी काम महापौर म्हणून त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांचा या अंगानेच प्रचार करत आहोत. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने pune शहरामध्ये आम्ही प्रचारामध्ये आघाडी या ठिकाणी घेतलेली आहे. या आघाडीतून आम्ही उपमहापौर सुनीता वाडेकर तसेच मी स्वतः, आमच्या अविनाश कदम, आमच्या महिला कार्यकर्त्या सगळे मिळून अत्यंत जोरदार प्रचार केलेला आहे. या 13 तारखेला 3 लाखाच्या फरकाने मुरली अण्णा मोहोळ निवडून जातील असा आम्हाला विश्वास आहे. कारण की एक लढणारा कार्यकर्ता, एक कार्यकर्त्याची जाण असणारे कार्यकर्ता, वेगवेगळ्या उपक्रमातून या शहरामध्ये रक्तदान असेल, कुस्ती स्पर्धा असतील, विविध स्पोर्टच्या कायच्यामध्ये असेल, सगळ्या बाजूने काम करणारा एक चांगला चेहरा या pune शहरामध्ये लोकसभेसाठी असल्यामुळं सर्व जाती धर्माचे लोक मुरली अण्णा मोहोळ यांना प्रचंड मताने विजय करतील आणि त्यांच्या वागण्यातून सुद्धा कधी जाती द्वेष, जाती भावना, जातीय तेढ, मुस्लिम हिंदू कधी असं आलं नाही. म्हणून व्यक्ती म्हणून मुरली मोहोळ हे पुणेकरांना अत्यंत प्रिय आहे आणि अशा व्यक्तीला सगळे मिळून मतदान देतील आणि पुण्याच्या विकासासाठी मुरली अण्णा नक्की सर्वांना घेऊन काम करतील. ते आत्तापर्यंत करता आलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, 3 लाखाच्या फरकाने मुरली अण्णा निवडून येतील.
मित्रांनो, वाडेकरांना खात्री आहे की 3 लाखाच्या पेक्षा जास्त फरकाने मुरली मोहोळ हे निवडून येणार आहेत लोकसभेला आणि पुण्यातला उमेदवार हा दिल्लीला जाणार आहे मोदींच्या सरकारचा हात बळकट करायला आणि नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी. धन्यवाद वाडेकर साहेब. आता तुम्ही फेरीला चाललाय प्रचार हाऊस हाऊस.
हो, आता मी गेले 2-4 दिवस हाऊस हाऊस करतोय. खरं म्हणजे मुरली अण्णा मोहोळ हे आमचे कौटुंबिक मित्र असल्यामुळं मी माझ्या पत्नी सुनीता वाडेकरांसाठी कधी हाऊस हाऊस केलं नाही. मी गिरीश बापट किंवा शिरोळींसाठी केलं नाही, पण मुरली अण्णासाठी मी हाऊस हाऊस करतो आहे. त्याचं कारण असं आहे की मुरली अण्णांनी आमच्यासोबत आंबेडकरी अनुयायांसोबत खूप खांद्याला खांदा लावून काम केलं आहे, त्यामुळे आमची जबाबदारी तेवढीच पडते. आताही मी आज बी हाऊस हाऊस करत आहोत. 3-4 दिवस आम्ही प्रभागामध्येच फिरत आहेत. माझी पत्नी आम्ही पूर्ण हाऊस आउट करणं, पावत्या स्लिपा देणं, छोटी मोठी कामं मिळेल ते काम आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
मित्रांनो, आता ह्या फेरीमध्ये आता आपण सहभागी होऊयात, चला तर जाऊयात.
मुरली अण्णा मोहोळ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुरली अण्णा मोहोळ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुरली अण्णा मोहोळ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा विजय असो. मुरली अण्णा मोहोळ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुरली अण्णा मोहोळ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता स्लिपा घ्या जरा, आपण ते बाहेरचं हे करू.
हे घेतलं.
तुमच्या भेटीला साहेब आले.
ते दुसरे चांगला माणूस आहे. हा, थोडं सगळ्याला सांगा, घरच्याला सांगा, सकाळी लवकर उठा, लवकर 8 वाजता वोट करा. चांगली गाडी करतो. कमळाला वोट करा. चला, कमळाला वोट करा. खूप चांगला माणूस आहे, जाती धर्माच्या पलीकडे आहे. एक पुण्याच्या विकासामध्ये मोठी भर करणार. मुरली अण्णा मोहोळ यांना वोट करा. कुठं राहिला?
सगळ्याला सांगा, पण लवकर मतदान करा.
पलीकडे महिना.
दुकान घरं घ्यायच्यात बोलतोय दोन तीन.
नाही, इकडून जाऊ ना.
कमळ करा. चांगला माणूस आहे, महापौर आहे. माझी मिसेस सुनीता उपमहापौर आहे का आपल्या. Thank you.
चला माग. हो, जय भीम.
कमळला वोट करा. 2 नंबर.
चुडा चुडा.
बहुत अच्छा आदमी.
ए, तुम्हाला आजी म्हणू नको आणि ते मी हाणीन तुला.
Thank you, thank you. तो आहेत का? कुठे गेले? कमळला वोट करा.
सांगा.
कमळला वोट करा.
चला चला चला. महायुतीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ बोपोडीमध्ये आदर्श नगर या ठिकाणी आम्ही आज त्यांच्या प्रचारार्थ पत्रक वाटत आहोत. घराघरात जाऊन लोकांना आम्ही सांगत आहोत की मुरली अण्णा मोहोळ यांना विजयी करा, कमळला मतदान करा. मुरली अण्णाला जे मत करणार आहे ते वर मोदीपर्यंत मत जाणार आहे आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी या देशाचे पंतप्रधान होणार आहे. आणि एक आपल्या पुण्यातला एक जे महापौर होते, एक नगरसेवक होते, स्थायी समितीचे अध्यक्ष होते, त्या दिल्लीला जाणारे आपले प्रश्न दिल्लीपर्यंत मांडणारे. आणि म्हणून आम्ही आज बोपोडीमध्ये आदर्श नगर असेल, बोपोडी गावठाण असेल, त्या भागामध्ये आज आम्ही पत्रक वाटत आहोत.
ओके, चला.
हो, यांचा फोटो काढा. फोटो चांगला यायला पाहिजे तुमचा.
कमळ मावशी.
कमळला मतदान करा. murlidharmohal चांगला माणूस आहे.
कमळला.
murlidharmohal. murlidharmohal कमळला वोटिंग करा. कमळला वोटिंग करा. murlidharmohal.
चला.
इथे एक काका.
रिटर्न परत या.
चला मागं.